मम्मी मस्त बनली आहे.
आज मी चटपटीत डिश बनवत आहे. ही डिश बनवण्याकरिता खूप सोपी आहे आणि घरी आपल्या साहित्य असतं त्यापासूनच ही डिश बनवलेली आहे. नाश्ता, टिफिन किंवा आपल्याकडे अचानक पाहुणे आले तर सहज आपण ही डिश बनवून ठेवू शकतो. इथे मी थोडंच तेल घेतलेलं, त्यामध्ये तेल झालं की जिरं टाकूया आणि जिरं झालं की एक कप रवा घेतलेला आहे, रवा टाकूया. रवा थोडाच परतून घेऊया एक मिनिट. तेलकट होत नाही डिश, छान असे क्रिस्पी कुरकुरीत डिश बनत असतं. छान असा मी रवा परतून घेतलेला आहे. खूप जास्त कलर येतपर्यंत नाही परतलेला, थोडाच हलका एक दोन मिनिट परतून घेतलेला आणि कमी गॅसवरच परतून घेतलेला आहे. परतत राहायचं जेणेकरून रवा आहे तो जळायला नाही पाहिजे. छान बनतं ही डिश, लहान मुलांना तसेच लहान मुलांना खूप आवडणार आणि दुपारच्या वेळेला चार चार वाजता चहासोबत काही ना काही पाहिजेच असतं, तर ही डिश आपण सहज बनवू शकतो. एक कप रवा घेतलेला आहे, थोडंच तेल टाकायचं. आपण तेलाचं प्रमाण इथे रवा परतण्याकरिता कमीच घेतलेला आहे. बघा छान असा रवा परतून घेतलेला आहे. खूप जास्त ब्राऊन कलर नाही आलेला, थोडाच असा रवा मी परतून घेतलेला आहे.
मम्मी पाच.
आता आपण एक कप रवा घेतलेला होता, तर एक कप रव्यासाठी दीड कप पाणी घ्यायचे आहे. छान असं पाणी टाकल्यानंतर रवा आहे तो मिक्स करून घेऊया, जेणेकरून गडे बनायला नाही पाहिजे. पूर्ण असं छान मिक्स करून घेतलेला, कारण गडे बनायला नाही पाहिजे. आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपण यामध्ये एक बटाट्याचा पण वापर करत आहे. मीडियम आकाराचा बटाटा घ्यायचा. मी सांगणार आहे की किती प्रमाणामध्ये मी बटाटा घेतलेला आहे. इथे फक्त एकच लक्षात ठेवायचं, ही डिश बनवण्याकरिता बटाटा आधी बॉईल असायला पाहिजे.
मम्मी मम्मी हे
बटाटा बॉईल करून असेल तर आपण कोणती पण डिश पटकन बनवू शकतो. बटाट्यापासनं पुष्कळ डिश बनवता येतात. बघा छान असं पाणी टाकलेलं आपण, त्यामध्ये गडे बनायला नाही पाहिजे, या पद्धतीने छान असं पूर्ण मिक्स करून घेऊया.
गडे बनले तर आपली जी डिश आहे, रवा आहे तो पण शिजणार नाही, म्हणून छान असं पूर्ण मिक्स करून घेऊया पाणी टाकल्यानंतर आणि थोडाच वेळ मी झाकून ठेवत आहे. तेव्हापर्यंत आपण बटाटा बटाटा मी शिजून घेतलेला होता कुकरमध्ये, याचे साल काढून घेऊया. इथे मोठा बटाटा आहे तर आपण इथे अर्धाच बटाटा वापरत आहे. बटाट्याचे साल काढून घेतलेले आणि बटाटा आता मी किसून घेत आहे. अर्धाच बटाटा घ्यायचा, पूर्ण बटाटा नाही घ्यायचे, म्हणजे मीडियम आकाराचा एक बटाटा घ्यायचा. डिश छान बनतं आणि मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार किंवा आपण चार वाजता नाश्त्यामध्ये पण ही डिश बनवू शकतो. बघा छान असं बटाट्याचे साल काढले आणि बटाटा किसून घेतला, तेव्हापर्यंतच गॅस बंद करून झाकून ठेवलेले होते. आता आपण बटाटा किसून घेतलेला आहे तो टाकूया आणि मिक्स करून घेऊया, जेणेकरून रवा आपण रवा शिजलेला आहे त्यामध्ये पूर्ण बटाटा मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा पूर्ण बटाटा रव्यामध्ये मिक्स होत आहे. छान असं मिक्स करून घेत आहे. बघा छान असा रवा मिक्स झालेला आहे, रव्यामध्ये बटाटा मिक्स झालेला आहे. आता आपण एका परातमध्ये काढून घेऊया. पसरट अशी परात घेतलेली, यामध्ये आता मी आपण रवा आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे ते काढून घेतलेला आहे. थंड पण लवकर होणार आणि आता आपल्याला गव्हाचं पीठ चपाती बनवण्याकरता मळत असतो, पाण्याचा वापर नाही करायचा आहे, फक्त पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपण गोळा बनवणार तर तो गोळा प्लेन बनायला पाहिजे, क्रॅक बनायला नाही पाहिजे. काय होतं, आपण छान असं मळून नाही घेतलं तर क्रॅक पडतात, जो आपला डोनेट आहे तो छान बनत नाही, म्हणून छान असं पीठ मळून घेऊया. वाटत असेल आपण एक गोळा घेतला आणि वाटत असेल आपल्याला की क्रॅक पडत आहे तर पुन्हा मळून घ्यायचं आणि गोळे बनवून छान अशी डिश बनवूया. बघा छान गोळा पण बनलेला आणि डिश पण छान बनत आहे. मी पुन्हा बनवून दाखवत आहे. ही डिश खाण्याकरता खूप छान लागत असतं. ही डिश मी काल माझ्याकडे पाहुणे आलेले, बटाटा बॉईल करून असतोच माझ्याकडे, कारण बाळाला बटाटा आवडत असतं, म्हणून मग मी पाहुण्यांसाठी ही डिश नाश्त्यामध्ये चहा आणि ही डिश बनवलेली. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. छान बनलेली होती.
यामध्ये तुम्ही पेरी पेरी मसाल्याचा पण वापर करू शकता, ते मी लास्टमध्ये सांगणारच तुम्हाला. किंवा या पद्धतीने छान असे फ्राय करून बनवण्या खाण्याकरिता घेतले तरी चालेल. बघा या पद्धतीने छान अशी पूर्ण डिश मी बनवून घेतलेली आहे. बघूनच वाटत आहे छान, तसेच खाण्याकरिता पण ही डिश छान बनलेली आहे,
अगं
छान बनलेली आहे डिश. आता आपण तेल तेल मी गरम करून घेतलेलं आहे.
अरे पप्पा.
इथे लक्षात ठेवायचं, तेल गरम असायला पाहिजे तेव्हाच आपल्याला ही डिश तेलामध्ये सोडायची आहे आणि तेलामध्ये बुडायला पाहिजे या प्रमाणामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर तेल गरम असायला पाहिजे, तेलामध्ये बुडायला पाहिजे याप्रमाणे तेल घेतलेलं आहे. आणि तेल गरम असलं की ही डिश आहे सहज पलटत असतं, कढईला चिकटत नाही. तेल गरम नसेल तर ही डिश कढईला चिकटणार आणि आपल्याला त्रास होणार. आणि ही डिश नक्की बनवून बघा, छोट्या मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. माझ्याकडे पाहुणे आलेले, त्यांना खूप आवडलेली ही डिश. चहा आणि ही डिश मी त्यांच्यासाठी बनवलेली होती. बटाटा बॉईल असेल तर आपण सहज कोणती पण डिश बनवू शकतो. आता आपल्याला छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला डिश तळून घ्यायची आहे. बघा छान असं सहज तेल गरम होते म्हणून सहज पलटत आहे आणि छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत तळून घेऊ या डिशला. बघून छान वाटत आहे खाण्याकरिता, असं वाटत आहे की आत्ताच बनवावं, कारण आपल्याकडे रवा पण असतं आणि बटाटा पण असतं. त्यापासून आज आपण एक वेगळी डिश बनवलेली आहे. इथे मी डोनेटचा आकार दिलेला आहे. तुम्हाला पुरीचा आकार द्यायचा असेल, गोल चौकोनी आकार, तर कोणता पण आकार दिला तरी चालेल, पण दिसायला छान दिसतं म्हणून मी या पद्धतीने डिश बनवलेली आहे. छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत मी डिश तळून घेतलेली आहे. आणि इथे मोठा गॅस नाही ठेवायचा, तेल गरम असायला पाहिजे आणि मीडियम ते हाय गॅसवर ही डिश आपण तळून घेऊया, नाहीतर काय होणार. बघा छान अशी क्रिस्पी कुरकुरीत डिश छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत तळून घेतलेली आहे आणि डिशला कलर पण आलेला आणि क्रिस्पी कुरकुरीत डिश बनलेली आहे. खूप मोठा गॅस नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरच ही डिश तळून घेऊया.
छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. मी मीडियम ते हाय म्हटलेला, तेल गरम असायला पाहिजे आणि मीडियम गॅसवर ही डिश तळून घेऊया. आपण मोठ्या गॅसवर ही डिश तळली तर काय होणार, आतमधनं आतमधनं कच्चं राहणार आणि बाहेरून शिज बाहेरून शिजणार मोठ्या गॅसवर ही डिश आणि आतमधनं कच्ची राहणार. म्हणून आपण मीडियम गॅसवर ही डिश शिज तळून घेऊया. या पद्धतीने मी पूर्ण डिश तळून घेतलेली आहे. बघा छान बनलेली आहे ही डिश. सॉस, शेजवान चटणी किंवा पेरी पेरी मसाला, यावर पेरी पेरी मसाला टाकायचा आणि छान अशी तिखट डिश बनत असतं. किंवा मुलांसाठी बनवत असाल तर या पद्धतीने मुलांना खाण्याकरिता दिलं तरी चालेल. मी सॉस आणि ही डिश खाण्याकरिता दिलेली. खूप छान बनलेली आहे डिश, नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. बनवून बघा, कमेंट करून सांगा की कशी बनलेली. Bye bye.
Me.